तर जेवण करून थोडा वेळ झोपलेली होते मी, जास्त नाही, पाच दहा मिनिट स्वतःसाठी. आता वातावरण तर ठीक आहे, पण आभाळ आलेलं आहे, वाटतं पाऊस येईल. तर तीळ आणलेले आहेत, म्हणजे तिकडं फ्लॅटामध्ये तीळ घातलेले होते, ते दिनेश काढून आणलेले आहे. त्यामध्ये थोडीशी तीळ म्हणजे ज गाळून जे असतात ना, म्हणजे गाळलेले तीळ, ते काढून घ्यायचे आहेत आणि काही गाळायचे पण आहेत, पेंडे आणलेले आहेत. तर खाली जाते, बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. तर चला जाऊया खाली.
तर मी खाली तीळ आणायला जातच होते, तितक्यात बाबा आलेले जेवण करण्यासाठी. तर अगोदर बाबांना जेवायला वाढलेलं आहे आणि तीळ घेऊन आलेले, म्हणजे झाडायचे होते, काही झाडलेले होते. म्हणजे जेव्हा ते तीळ म्हणजे झाड आपण तिळीचं काढतो तर थोडे दिवस काय होतं, त्याची पेंडी बांधून एकमेकांना जॉईन करून ठेवतात आणि मग ते ऊन लागल्यामुळे त्याचे जे तोंड असतात ना ते फुटतात आणि ते तीळ नंतर खाली गळायला लागतात. मग खाली एक कपडा अंथरला मी आणि सगळे झाडून घेतले. म्हणजे व्हिडिओ काही बनवू शकले नाही, खाली ना शेतामध्ये कुठं ते नेऊन लावणार मी, म्हणून काढून आणलेले, गाळून आणलेले आहेत. बघू शकता खूप सारे तीळ निघाले, पण हे तीळ काळे आहेत, म्हणजे जे पांढरे आणि काळे दोन प्रकारचे तीळ असतात. तर ही काळी तीळ आहे. तर सगळं वरती खूप सारं जे आहे ना कचरा वचरा आता जी आहे ती निघालेलं आहे. तर मी सगळं घोळून काढलेले, फटकता येत नव्हतं, त्या कचऱ्यासोबत तीळ पण तिकडं जात होते, म्हणून मी काय केलं, घोळून घोळून सगळं काढलेलं आहे. आता ऊन आलेले, म्हणजे थोडंसं ऊन, थोडंसं सावली, थोडंसं आभाळ चालूच आहे. हे बघा शेरू आलेला आहे, आता काम करून थकून आता झोपणार निवांत. तर शेरूचं असंच आहे, बाहेर जातो मग आल्यानंतर थोडं काही खातो, मग असं घुरघुर झोपतो ना, अजिबात त्याला सुमार राहत नाही, पाय वरती खाली मुंडकं कुणीकडेही कसंही होतं त्याचं. तर थोडे तीळ हे काल झाडलेले होते, कवरमध्ये बघू शकता खूप सारे आहेत हे पण. तर हे पण मला फटकायचे आहेत, म्हणजे काल मला काही ते फटकणं झालं नाही या कामामध्ये, तर मी तसंच कवरमध्ये भरून ठेवलेलं होतं. तर मला आता हे सगळेच तीळ फटकायलाच बसले, तर आता फटकून काढूया, म्हणजे सगळं हे जे हे कचरा वचरा आहे सगळं वेगळं करूया. तर इकडे एक भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये मी काढून ठेवलं आणि जे बाकीचे आहेत ते सगळेच कवरमधले घेतलेले आहेत. दिनेश थोडीशी तीळ खाऊन बघितला, म्हणजे हे तीळ पण खायला छान लागतात, पण ते रंग मात्र तितका काळा असतो त्याचा आणि चांगले पण असतात. तर इकडं सगळेच तीळ मी घोळून सगळा कचरा काढलेला आहे, थोडंसं फटकून घेतलेलं आहे, पण यामध्ये एक दोन पांढरे तीळ पण आहेत. ते तीळ इतके हलके आहेत ना, फटकत आहे तर कचऱ्यासोबतच उडून जात आहेत. तर म्हटलं मला वाटतं तिळामध्ये काही नाही आहे, एकदम असे त्या कचऱ्यासारखेच आहेत. तर थोडेफार काय म्हणजे फटकल्यामुळे गेलेले, तर म्हणजे वजनच नाही त्या तिळमध्ये, म्हणून ते कचऱ्यामध्ये थोडेसे गेलेले आहेत. तर असं सगळे तीळ जे आहे ना नीट करून झालेले आहे, जे हे कचरा आहे सगळा मी टाकून आलेले आहे आणि तीळ आता भरून ठेवते. तर ही झाली तिळीची कामं, तुम्हाला जवळून दाखवत आहे. काळी तीळ आहेत, एक दोनमध्ये पांढरे पण मिक्स आहे. तर बाबांचं इकडे जेवण सुरू आहे, टायमिंग बघू शकता दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत. म्हणजे बाबाची कुठलीही जेवणाची टायमिंग नाही, कधी दुपारी म्हणजे कधी लवकर जेवण करतात, कधी लेट होतो, कधी कधी तर चार वाजता जेवण होतं, कधी साडेचार वाजता होतं दुपारी, असं आहे त्यांचं. तर इकडे दिनेशला पाहिजे होता हे झाडूचं जे जाळी आहे ना ते पाहिजे. मी दोन तीन दिवस झालं म्हणत आहे आता साफसफाईची कामाला मी सुरुवात करणार आहे, मला नवीन झाडू आणून ते जाळी काढण्याचा असतो, पण नवीन काय आणलं नाही. जे अगोदरचं होतं ना ते पण चांगलंच आहे, खराब झालं नाही, पण ते बसतच नाही. त्याचं जे जाळी काढण्याचं असतं ना समोरचं ते दांडाला बसत नाही. गेल्या वर्षी पण असाच गोंधळ, ते बसवतो परत निघतो. तर आता बघूया, आता यावेळेस तर काहीतरी डोकं लावूनच केलेलं आहे. म्हणजे बॉटल कट केला, मग ते त्याला फेविकॉल लावला आतमध्ये, मग ते त्याला चिटकवलं, परत इकडे दुसरी साईड जी आहे ना तिकडं पण फेविकॉल लावून मग परत त्या स्टीलच्या दांड्याला चिटकवलेलं आहे. म्हणजे या झाडूला स्टीलचा दांडा आहे त्यामुळेच ती फेविक्विक बसत नसेल त्याला, मला असं वाटतं. तरी पण यावेळेस एकदम पक्कं बसवलं दिनेशनं, ते अजिबात हललेलं नव्हतं. मी जेव्हा पूर्ण घरची जेव्हा झाडू मारली ना, जाळी काढली, अजिबात हललेलं नाही, खूप मजबूतीनं बसवलेलं आहे यावेळेस. तर इकडं बघू शकता झाडू तयार झालेली आहे, म्हणजे माझा हत्यार रेडी झालेला आहे. आता जाळीजुळी काढायला सुरुवात करूया. दिनेशला म्हटलं की हे मजबूतीनं बसलेलं आहे की नाही, कारण बसवतात पण नंतर ते निघतं परत मी जेव्हा कामाला लागते. तर दिनेशने मला जाळी पण काढून दाखवली, बघ मग मी अजिबात निघणार नाही, आणि खरंच निघालेलं नव्हतं, खूप मजबूत ते बसवलेलं आहे. म्हणजे बॉटल वगैरे लावली ना त्या बॉटलमुळे ते फेविक्विक जे आहे ना छान बसलेलं आहे. नाहीतर अगोदर काय केलं, डायरेक्ट त्या दांड्यालाच ते फ फेविकॉल लावलं आणि मग ते दांडा बसवलेला होता आणि ते नंतर निघालेलं होतं. तर इकडे दिनेशनं जाळी पण काढून दाखवलेली, पण जाळ्या कुठं नाही आहेत, मी काढतच असते. फक्त हॉलमध्ये जे आहे ना ते झाडू मारून दाखवलेली आहे, पण व्यवस्थित बसलेलं आहे. त्यानंतर आमची राजकुमारीकडे घेतलेली सीताफळ खाण्यासाठी. सीताफळ ना माझं पण फेवरेट आहे, पण एकच पिकलेलं होतं, खूप सारे तोडून ठेवले, एकच पिकलेलं होतं त्यामधलं. तर दिनेशनं खाल्लं. त्यानंतर मी इकडं करत आहे उद्याची तयारी, म्हणजे आज ग्रहण आहे. तर जी आता दूध आहे, दही आहे, पाणी आहे, या सगळ्यामध्ये मी हराळ टाकून ठेवलेली आहे. आपण तुळशीचं पान किंवा हराळ टाकू शकता. आणि बघू शकता पूर्णपणे अंधार पडलेला आहे, म्हणजे असं म्हणत आहेत रात्री नऊ साडेनऊपर्यंत ग्रहण सुरू होणार, मग त्या दो अगोदरच जेवण खाणं करायचं आहे असं म्हणत आहेत. तितके नेम काही मला माहिती नाही, पण असं म्हणत आहेत की त्या अगोदर आपल्याला जेवण करायचं आहे. तर आता टायमिंग सांगेन तर रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. तर मी इकडे बनवत आहे यांच्यासाठी उपमा, म्हणजे आज रविवार आहे, बाकींच्यासाठी स्वयंपाक झाला आणि यांच्यासाठी उपमा बनत आहे. तर बारीक रवा मी भाजून घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची सगळं चिरून घेतलं. कढईमध्ये दोन चमचे तेल, मोहरी, जिरं, कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. नंतर मी टोमॅटो टाकलं, परतून घेतलेला आहे. आता टाकूया पाणी, थोडीशी हळदी पावडर. म्हणजे उपम्यामध्ये तसं तर खूप ठिकाणी हळदी पावडर टाकली जात नाही, पण मी टाकत असते. मला ना पिवळा कलर छान वाटतो, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये मी हळद टाकत असते. पण उपम्यासोबत जेव्हा आपण चटणी वगैरे बनवतो त्यावेळेस हळदी टाकण्याची काही गरज नाही आहे. तर इकडं थोडीशी हळदी पावडर, पाणी टाकलेलं आहे, पाण्याला उकळी आली, मीठ टाकलेलं आहे आणि आता भाजलेला रवा टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. बारीक रव्याचा उपमा ना खूप छान बनतो. मला ना बारीक रव्याच्या काही वस्तू, लाडू असो, उपमा असो किंवा शिरा असो, खूप आवडतो. तिकडे छान मिक्स केलेला आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवा. एकदम मस्त असा उपमा बनून तयार झालेला आहे. तोपर्यंत पतिदेवी आलेले आहेत, फ्रेश होत आहेत. आता त्यांना उपमा देते, आम्ही जेवण करू. दिनेश आणि बाबांचं झालेलं आहे. तर बघू शकता इकडे एकदम मस्त असा उपमा बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम उपमा खायला. तर बाकीची कामं खूप सारी आहेत, म्हणजे भांडे कुठे खूप सारे झाले होते, सगळे भांडे क्लीन केलं. रात्री ग्रहण बघायलाही गेले होते, म्हणजे रात्री साडे दहा अकरा वाजता गेलेले होते छतवरती. तर म्हणत होते चंद्राला ग्रहण लागलेलं आहे पूर्णपणे. मी काही गेलेली नाही कारण मला किचनची कामच आवरत नाहीत, मग त्यामध्ये वरती जाणं ग्रहण बघणं काहीच मला झालेलं नाही आहे. म्हणजे काही आपल्याला बघण्याची इच्छा आहे तर या कामामध्ये ते पण होत नाही असं आहे. तर असो आता हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे, म्हणजे मॉर्निंगचे साडेचार वाजले आहेत. आता मी चार वाजताच उठलेले आहे, कारण का आता ही सगळी साफसफाईची कामं आपल्याला करायची आहेत. म्हणजे ग्रहण सुटल्यानंतर सगळी क्लिनिंगची कामं केली जातात. गावाकडे तर खूप सारं सगळं पाणी जितकंही म्हणजे हौदं असतात, छोटी छोटी रांजणं असतात, ती सगळं रिकामं करून मग पाणी भरलं जातं नळाचं पाणी आल्यानंतर. पण इकडचं तसं काही नाही. आता वरच्या टाक्या आहेत ते काय रिकाम्या करता येत नाहीत. दोन टाक्या आहेत हजार हजार लिटरच्या, त्या काय रिकाम्या होणार नाही. सगळ्यामध्ये मी फक्त हराळ टाकून ठेवलेली आहे. म्हणजे असं म्हणतात की हराळ टाकून ठेवल्यानंतरही दूषित होत नाही आहे ते दूध असो. आता दूध दही तर आपण टाकत नाही, पाणी टाकू शकतो, तर त्यामुळे हराळ टाकून ठेवायचे सगळ्यामध्ये. तर आता ही साफसफाईची कामं तर करायची आहेत अगोदर, म्हणून मी थोडंसं लवकर उठलेले आहे. म्हणजे नंतर खूप गोंधळ होतो की व्यवस्थित होत नाही, थोडासाही उठायला लेट झाला. आणि म्हणजे ज्या दिवशी लवकर मला साफसफाई करायची पूर्ण घरची, झाडू तर आपण मारतो, पण जेव्हा पुसायचं असतं त्यावेळेस मला आरामात अर्धा तास तरी लागतो. म्हणून मी थोडंसं लवकर आज उठलेले आहे, कारण आता कसं आहे, आता ग्रहण सुटलेलं आहे, म्हणजे देवावरती जे मोठं संकट आलेलं होतं ते गेलेलं आहे. त्यानंतर साफसफाई, परत पूर्ण घरामध्ये पुसून घेणं, आंघोळ करणं, मग त्यानंतरच पाणी वगैरे पिणं किंवा खाणं असं असतं. म्हणजे काही नियम आहेत तितके काही, म्हणजे जितकं जमलं तितकं तरी करावं असं वाटतं, म्हणजे जे कळतं ते तरी करावं. तर इकडं पूर्ण घरात मी झाडू मारून घेतलेले, बाकीचे आणखीन कोणीही उठलेले नाहीत. म्हणजे साडेपाच सहा वाजता सगळेजण उठतील, तोपर्यंत मी सगळी कामं आवरते. आणि यावेळेचं वातावरण इतकं छान असतं ना की कोणीच आपल्याला डिस्टर्ब करत नाही, कोणी उठलेलं नसतं ना, शांत वाटतं, शांतपणे आपापली कामं आपल्या आतमध्ये चलत असतात. मी बाहेरचं आणखीन दारगेट काही काढलेलं नाही, एकदम अंधार आहे बाहेर. तर फक्त आतमधली कामं मी आवरली. म्हणजे पाच वाजेपर्यंत सगळी कामं माझी झालेली होती, पाच साडेपाच वाजेपर्यंत. त्यानंतर बाहेरची कामं म्हणजे अंगणाची साफसफाई वगैरे, तेव्हा पण थोडासा अंधारच होता. म्हणजे सकाळी लवकर उठण्याचे फायदे खूप आहेत. थोडंसं लवकर उठलं आपली कामंही छान असतात, छान होतात, वातावरण पण छान असतं, कोणी यावेळेस आपल्याला डिस्टर्ब करत नाही, निवांत निवांत आपण आपली कामं करत असतो. मग सगळेजण उठले की मग सगळ्यांचा आपापला गोंधळ सुरू असतो. कुणाला काहीच पाहिजे तर कुणाला काहीच पाहिजे, कोणी काही विचारतं तर कोणी काही विचारतं, मग त्यांना नेऊन देणं हे ते, मग त्यामध्येच वेळ जातो. त्यामुळे सगळे उठेपर्यंत मी पूर्ण घरचं झाडणं पुसणं करून घेणार आहे, कारण उठल्यानंतर परत वरी फिरतात, मग ते पावलं उठतात. मग उठण्या अगोदरच सगळं पुसलं, फॅन ऑन केलं की फरशी पण लवकर हडकली जाते. तर इकडं मुलं झोपतात, आणखीन उठलेले नाहीत कोणीही, आणि कुणाला मी आणखीन उठवलेलंही नाही आहे. तिकडची रूम मी नंतर झाडणं पुसणं नंतर करणार आहे. आता इकडचं किचन, बेडरूम, हॉल हे तिन्ही करून घेते. झाडू सुपली मी इथंच ठेवलेली आहे, कारण आणखीन इकडच्या रूममध्ये मुलं उठल्यानंतर झाडू मारायची आहे. तिकडं मॉप घेतलेला आहे, लिक्विड टाकलेला आहे आणि पाणी टाकलेलं आहे. आता मी पुसून घेते आणि फॅन ऑन करते. म्हणजे आतमधलं सगळं आवरलं की मगच मी दार काढणार आहे. आणि माझं मॉप पण बिघडलेलं आहे, त्यामुळे ना खूप पाणी पाणी होतं फरशीवरती, पूर्ण पाणी येतच नाही आहे त्यानं, कारण त्याचं ते बटन आहे ना ते तुटलेलं आहे, खूप दिवस झालं. दुसरं घ्यायचं घ्यायचं विचार करते, पण जोपर्यंत की चलत आहे तोपर्यंत चालू आहे. एक म्हणजे पूर्णच बिघडल्यानंतर बघूया आता दुसरं.
तर इकडं मी हे डीप करून करून घेत आहे यामध्ये आणि पिळून घेत आहे, पण व्यवस्थित पिळत नाही कारण ते खराब झालेलं आहे त्यामुळे. तर असं थोडं थोडं पाणी जास्त राहतं आहे. तर फॅन ऑन केलेला आहे मी, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी लवकर हडकलं जाईल. तर सगळे उठल्यानंतर मग ते फिरतात आणि पावलं उठतात त्यावरती. टी टेबलही मी पुसून घेतलेला आहे. नंतर मी कपड्यानं पुसते, पण आता थोडंसं लिक्विडचं पाणी आहे ना, त्यामुळे मी एक वेळा ते पोत्रं मारून घेतलं त्यावरतीही. परत इकडं बाकीचे जेही पसारा होता ते सगळा मी काढला. म्हणजे रात्री सगळं जिथल्या तिथं असतं, कारण दिवसभर काम करून थकलो जातो, पण मॉर्निंगला थकवा नसतो कारण झोप झालेली असते, छान वाटतं, फ्रेश फ्रेश वाटतं यावेळेत. तर सगळी कामं म्हणजे एक एनर्जी असते यावेळेमध्ये, तर सगळी कामं खरंच खूप छान होतात, कंटाळा येत नाही ना, कसला आळस येत नाही, मॉर्निंगला छान वाटतं. तर इकडं झालेलं आहे पूर्ण हॉल पुसून. आता बेडरूम, किचन ते पण मी पुसून घेते. मग मुलं उठल्यानंतर इकडची रूम नंतर करणार आहे. आता अगोदर मी बाहेरचं वातावरण बघते कसं झालेलं आहे. तर बघू शकता पूर्ण घर छान चकाचक फ्रेश झालेलं आहे, छान वाटत आहे. तर सगळ्या रूममध्ये फॅन ऑन केलेले आहेत, म्हणजे जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं हडकलं जाईल. आता बाहेरचं दार गेट सगळं मी काढते आणि बघते, वातावरणाचा एन्जॉय घेते, पण अंधार खूप आहे आणखीन आणि माझी कामं लवकरच आवरली. तर बघूया आता अंधार असला तरी काही हरकत नाही, सगळे उठेपर्यंत मला सगळी कामं आवरायची आहेत, आंघोळ करायची आहे, कारण आता ग्रहण सुटलेलं आहे त्यामुळे ना अन्न आंघोळ करताच पाणी प्यायचं नाही आहे, त्यामुळे थोडंसं लवकर आंघोळ करणार आहे. बाकीच्यासाठी पाणी वगैरे म्हणजे सगळी व्यवस्था करावी लागते. उठल्यानंतर सगळेजण आंघोळ करतात, मग चहा पाणी सगळं त्यांचं आवरायचं असतं. तर इकडं बघू शकता चंद्रग्रहण म्हणजे देवावरती खूप मोठं संकट आलेलं होतं, संकट गेलेलं आहे आणि चंद्रमामा खूप सुंदर आणि शीतळ दिसत आहे, तेच मी बघत होते. आणि इतकं छान वातावरण झालेलं आहे ना, खरंच खूप छान वाटत आहे. अशामध्ये योगा करणं खरंच चांगलं असतं. पण म्हणजे कसं आहे आता इथं समोर घर नाही आहे, एकतर आपलं घर साईडला आणि कोणी शेजाऱ्यांच्या ताई पण येत नाही, सगळ्या माझ्यासारख्या स्वतःच्या कामामध्येच मग्न, स्वतःच्या कामामध्येच बिझी, कुणाकडे वेळ नाही आहे. आणि वेळ काढून योगा वगैरे करणं यावेळेत खूप छान असतं. तर चंद्रमामाने मी तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे, खूप सुंदर आणि शीतळ दिसत आहेत. तर थोडा वेळ मी इथंच बाहेर थांबलेले होते, पण भीती पण वाटत होती कारण कुठंच कोणी दिसत नव्हतं, एकदम अंधार वाटत होता. परत मी आतमध्ये आलेले आहे आणि विचार केला की आता बाहेरची कामं आणखी नको, कारण थोडासा अंधार आहे. तर मी काय केलं, परत दार गेट सगळं बंद केलं आणि अगोदर मी ब्रश करून घेते आणि आंघोळ करून घेते आणि मग त्यानंतर थोडासा उजेड पण येईल आणि सगळेजण उठतील पण, मग तेव्हा मी अंगणाची साफसफाई करणार आहे. आता खूप भीती वाटत होती, थोडा वेळ मी बाहेर थांबले पण मला भीती वाटत होती, त्यामुळे मी सगळं परत बंद केलेलं आहे. आणि आता अगोदर मी आंघोळ करते, आंघोळ केल्यानंतर मगची बाहेरची साफसफाईची कामं मी करणार आहे. तुम्ही म्हणसाल ताई उलटं सुलटं होतं, आंघोळ करून कशाला साफसफाई करते, पण काय करावं, आतमधलं तर झालं पण बाहेरलं जमतच नाही आहे. अंधारामध्ये मला भीती पण वाटत होती, त्यामुळे मी परत दार बंद केलेलं आहे, बाहेरची लाईट पण मी बंद केली. आता थोड्या वेळात उजेड पण येईल म्हणून बंद केलेलं आहे सगळं. आणि लॉक वगैरे मी काही घातलेलं नाही, फक्त दार पुढे केलेलं आहे. आता अगोदर मी आंघोळ करून येते आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात करणार आहे. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. अगोदर मी देवाचे दर्शन करून घेतले, म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात देवदर्शनापासून झाली ना, खरंच आपला दिवस खूप छान जातो.
तर इकडली खिडकी मी अगोदर उघडली किचनमधली, बघू शकता थोडा थोडासा उजेड आलेला आहे, तरी पण अंधारच आहे आणखीन. म्हणजे सहा वाजताना पूर्णपणे उजेड येतो. तर अगोदर मी किचन काउंट स्वच्छ करून घेते, म्हणजे स्वच्छच असतं तरी पण रात्रभरात हलकीशी धूळ वगैरे येतच असते ना, त्यामुळे एक वेळा मी ओल्या कपड्यानं पूर्ण किचन पुसून घेतलेलं आहे. आणि दूध गरम करून घेते, म्हणजे हराळ वगैरे जी होती ती मी काढून टाकलेली आहे आणि दूध गरम करते. मांजरासाठी दूध मी अगोदर काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं मी गरम करायला ठेवलेलं आहे. बाकीचं जे आहे ना दूध मी सगळं विरजू लावलं होतं, आज दूध थोडंसंच ठेवलेलं आहे. म्हणजे आता दोघा तिघांसाठी चहा बनेल इतकंच ठेवलेलं आहे. आणि हे पण उठले आहेत, म्हणजे सगळेजण उठलेले आहेत, सगळ्यांचं आपापलं सुरू आहे. तोपर्यंत मी चहा वगैरे करून घेते आणि पाणी अगोदर मी भरून घेते, म्हणजे बोरवेल चालू केलेलं आहे मी. आणि जे ही अगोदरचं पाणी होतं ना, म्हणजे हारा टाकल्याने ते दूषित होणार नाही, तरी पण आता देवासाठी वगैरे मी ताजं पाणी भरून घेते. बोरवेल चालूच आहे. तर इकडे चहा पावडर टाकले, म्हणजे दूध गरम झालं, झाल्यानंतर चहा पावडर टाकलेली आहे, साखर टाकलेली आहे. चहा उकळत राहील तोपर्यंत पाणी भरून घेते. परत वरच्या टाक्या भरल्या की मग आणखीन ते हांडे वगैरे रिकामीच राहतात. तर हांड्यातलं पाणी म्हणजे भरलेलाच हांडा होता, तर त्या अगोदर मी रिकामा करून घेतलेला आहे आणि पाणी भरून घेते. आणि देवासाठी छोटा हांडा मी भरून घेते. आणि जे तांब्याचा हांडा आहे ना इकडे ठेवलेला, काय म्हणतात पितळ तांबं, त्याच्यामधलं पाणी मात्र मी रिकामं केलेलं नाही आहे, कारण आता हरळ टाकल्यामुळे ते काही दूषित झालेलं नाही. आणि असं म्हणतात की हंड्यात पाणी रात्रभर भरून ठेवायचं आणि मॉर्निंगला प्यायला घ्यायचं, चांगलं असतं, म्हणून मी ते काही रिकामं करत नाही आहे. देवासाठी छोटा हंडा भरून घेते आणि स्वयंपाकासाठी एक स्टीलचा हंडा मी भरून घेते आणि कॅन बाहेर भरून ठेवलेला आहे, त्यामध्ये मी हराळ टाकलेली आहे, म्हणून ते पण मी रिकामं केलेलं नाही. तर बघूया आता दुपारच्या वेळेतच मी ते रिकामं करणं भरणं करणार आहे. तर इकडं हांडे भरलेले दोन्ही पण काढून ठेवते आणि बोरवेल बंद करते, कारण आणखीन बाहेरची साफसफाई झालेली नाही. आणि जेव्हा मी पाईपानं पाणी मी टाकत असते ना बाहेर, तेव्हा वरच्या टाक्या भरतात, मग ते पण काम होत नाही माझं. मग नंतर मी चालू करणार आहे. अगोदर यांचं आवरून देते. तर आवरलेलं यांचं सगळ्यांचं आता चहा देते. आणि माझ्यासाठी इकडं बनत आहे डिकॉक्शन चहा, म्हणजे दुधाचा चहा मी आजकाल घेणं बंदच केलेलं आहे, म्हणजे नंतर पित असते पण मॉर्निंगला नाही. मॉर्निंगला गरम पाणी, हळदीचं पाणी किंवा डिकॉक्शन चहा हेच बनत असतं माझं. तिकडे तोसी मी काढून घेतलेले आहेत, तर चहा तोस या दोघांना देते. दिनेश आणखीन उठलेला नाही आहे, म्हणजे रात्री थोडासा लेट झोपला, आणखीन आज उठलेला नाही आहे. म्हणजे दररोजचं कसं आहे, लवकर उठणं, आंघोळ करणं, पप्पाच्या अगोदर गॅरेजला जातो, पण आज मात्र आणखीन उठलेला नाही. दोन तीन वेळा मी आवाज दिला, पण मुलांचं कसं कधी कधी आळस येतं आणि कधी रात्री झोपायला लेट झालं की मग मॉर्निंगला उठत नाही येते. तर म्हणलं असू दे, म्हणलं ह्या दोघांचं आवरून दिलेलं आहे. तर दोघंही इकडे चहा तोस घेतलेले आहेत. आता मी माझ्यासाठी डिकॉक्शन चहा बनवून घेते. लिंबूची पानं घेऊन येते, म्हणजे लिंबूची पानं टाकून मी डिकॉक्शन चहा बनवते, खूप छान लागतो. म्हणजे आपल्याला दुधाची गरज त्यामध्ये वाटणार नाही. आता कोणाकोणाला पित्ताचा त्रास जास्त असतो, मला पण आहे. आणि असं म्हणतात की दुधाचा चहा पिल्यामुळे ते पित्त जास्त वाढतं आणि पिऊ नये, खूप नुकसान पण करतं दुधाचा चहा. इतकं माहिती असून म्हण तरी पण आपण ते पित असतो, म्हणजे माहिती आहे की तिथं खड्डा आहे तरी पण त्यामध्ये जाऊन पडतो, असं काम आपलं आहे.
काय करावं, खूप खराब सवय आहे, सुटत नाही आहे. तर इकडं मांजरासाठी अगोदर दूध बॉटलीमध्ये घातलं आणि झालेलं आहे, सगळ्यांचं आवरून दिलेलं आहे. आता आलेली आहे मी बाहेर आणि बाहेरचं मेन गेट मी आत्ता काढलेलं आहे. आणि आता पोरच्या अंगण सगळं धुवून घेऊया, झाडांना पाणी देते. म्हणजे आता दोन तीन दिवस झाला पाऊस तर नाही, खूप भयानक ऊन आहे, त्यामुळे कुंड्यातली जी आहे ना माती पूर्णपणे हडकलेली आहे. कारण थोडंसंही ऊन पडलं की मग लगेच ती माती हडकते आणि थोडंसंही पाऊस पडले की ते पाणी त्यामध्ये जे आहे ना थांबलं जातं असं आहे. ते कुंडे म्हणजे छोटेसे असतात ना, त्यामुळे ते जास्त कुठलंही सोसत नाही आहे त्याला. तर थोडं थोडंसं पाणी टाकलेलं सगळ्या कुंड्यामध्ये, पोर्समध्ये पाणी टाकलं आणि अंगणही धुवून घेतलेलं आहे. आता पोर्स पुसून घेऊया. तर इकडे वायपर घेतलेला आहे, वायपरनं पूर्ण पाणी मी पुसून घेतलेलं आहे आणि रांगोळी काढते. म्हणजे बाहेरची सगळीच कामं मी आवरून घेते आणि संग संग फुलं पण घेऊन जाणार आहे. आज थोडंसं लवकर मी देवपूजा करणार आहे, कारण नंतर खूप लेट होत आहे. लवकर लवकर म्हणते किंवा निवांत करूया म्हणते, त्या नादामध्ये खूप लेट होत आहे मला पूजेला आणि ठीकही वाटत नाही लेट झाल्यानंतर. म्हणजे दहाच्या पुढून गेल्यानंतर काय पूजा, त्यामुळे म्हणलं आता सात आठ वाजता जसं अगोदर माझा रुटीन होता तशाच पद्धतीनं करायची. तर आता झालेली सगळी साफसफाई, रांगोळी मी काढून घेतलेली आहे. म्हणजे शेरू रांगोळी ठेवत नाही आहे, त्याला काय प्रॉब्लेम आहे रांगोळीमुळे काय माहिती. आणि टाक्या भरलेल्या आहेत, म्हणजे जसं मी मॉर्निंगलाही हांडे भरून घेण्यासाठी चालू केलेलं होतं बोरवेल आणि आता पण केलेलं आहे पोर्स धुवून घेण्यासाठी, त्यामुळे ना ते टाक्या आता भरलेले आहेत. तर अगोदर मी जाऊन बोरवेल बंद करून आलेली आहे आणि इकडं परत रांगोळी काढली. तर तिकडे छोटीशी पण कलरफुल रांगोळी मी काढलेली आहे. आता शेरू किती वेळ ठेवतो काय माहिती, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. गेट बंद असलं की मग त्या रांगोळीवर झोपत असतो, मग ते रांगोळीच राहत नाही तिथं. तर झालेले आहेत बाहेरची सगळी कामं. आता सुरुवात करूया स्वयंपाकाला. आणि चिमण्याची चिवचिव सुरूच होती, तर अगोदर चिमण्यांना मी तांदूळ टाकते. म्हणजे दररोज दिनेश टाकत असतो, आज तो आणखीन उठलेलाच नाही आहे, म्हणून म्हटलं चिमण्यांना अगोदर तांदूळ टाकूया, तोपर्यंत त्यांची चिवचिव काही बंद होणार नाही. म्हणजे त्यांना पण सवय झालेली आहे. आज तांदूळ दिसले नाही त्यामुळे त्यांची चिवचिव चिवचिव जोरजोरानं सुरू होते. तर तांदूळ टाकलेले आहेत, वातावरण खूप खूप छान झालेलं आहे. असं वाटतं की किचनमध्ये जाऊनही वातावरणाचा एन्जॉय घ्यावा, तिथंच चेअर टाकावी, तिथंच निवांत बसावं. तर असं कधी होणार नाही. तर आमचे राजकुमार उठलेले आहे, टी ऑन केलेले आहे. काल चंद्रग्रहण होतं, तर ते म्हणजे आता दाखवतात न्यूजमध्ये की काय काय म्हणजे कशा पद्धतीने चंद्रग्रहण होतं. म्हणजे दिनेश काय ते बघितलेला नव्हता, आता टी व्हीत बघत आहे तो. तर असं आता इकडची रूम मी झाडून घेतली, पुसून घेतलेली आहे. म्हणजे इकडचं राहिलेलं होतं कारण मुलं लवकर उठलेली नव्हती. तर आता यासोबत या व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.